गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज तर मी ना सगळे कामं आटोपल्यानंतर आंघोळ केली आणि फ्रेश होऊन तयार व्हायला आली. सो काय ना, स्वयंपाक करताना इतकी गरमी होते ना, सो मी आज सगळे कामं स्वयंपाक वगैरे आल्यानंतर मी फ्रेश झाली, आंघोळ केली. कारण काय ना, इतकी गरमी होते दिवसभर फ्रेशच वाटत नाही, असं वाटते मी आंघोळच केली नाही का. सो इथे मी थोडीशी तयार होते, माझी डेलीची जी क्रीम आहे ती लावून, सनस्क्रीन लावून, घरात राहिलं ना तरी पण सनस्क्रीन लावायची, कारण चेहरा खूप खराब होतो. आणि असं क्लचर लावून घेते, एकदम वरती वरती केस बांधून ना माझे केस कसे वाकडे तिकडे झाले आहे ना, पण आता थोड्या वेळासाठी क्लचर लावून घेते, कारण सकाळ सकाळी थोडीशी गरमी कमी झाली आणि इतकं ऊन तापतो ना बाबा, खूप गरम होतो दिवसभर. आणि ह्याच खिडकीत मला काम करावं लागते, तिथेच माझी मशीन असते आणि तिथेच आमचा कूलर. सो काही असं होतं ना की मला व्हिडिओ जर वगैरे शूट जर करायचं असलं ना तर मला तिथं ट्रायपॉड वगैरे लावता येत नाही, कारण कूलर असतो, कूलर तर लावावंच लागतो. इतकी गरमी होते ना, मी पडदा असं वर टांगून घेते. आणि बघा माझा अंशू तो असा योगा करत इकडे तिकडे लाता करत आपलं कार्टून बघत राहतो दिवसभर. काय नाही, इतकी ऊन आहे का मुलांना घराच्या बाहेरसुद्धा जाऊ देऊ शकत नाही. आणि माझ्याच्यानं पचका काम होणार नाही हे तर शक्यच नाही गडबडीतनी, कारण आज मला अर्जंट एक प्रिन्स कट ब्लाऊज द्यायचा आहे जो वेळेवर आता आला आहे माझ्या रेग्युलर कस्टमरचं. काय ना, माझं रोजचं रुटीन ठरवून असतं की आज मला हे माझं वर्क कंप्लीट करायचं आहे, आज हे ड्रेस ब्लाऊज असं काहीतरी जे ठरवून असते ना ते शिवते. पण आज काल ना रात्री वेळेवर तिने ब्लाऊज आणून दिला आणि मला लग्नाला जायचं आहे म्हणे आणि वेळेवर शिवून दे. सो आता त्या कलरचं रील आहे का मला बघावं लागेल, कारण ऊन व्हायच्या आधी मग मला रील जाऊन आणावं लागेल बाहेरून. सो हे आहे ब्लाऊज, नेटचं ब्लाऊज होतं, लाँग स्लीवचं शिवायचं होतं. आता बघूयात 1 मीटर कापड आहे, किती लांबीचे स्लीव्ज बसतात यामध्ये. आणि त्याच कलरचे रील आता थोडं तरी मिळालं ना मला, जर ब्लाऊज होत असेल मिळतं जुळतं 19-20 तर मी नाही जाणार रील आणायला, कारण एक रील आणायला जायला परवडणार नाही मला, कारण कालच जाऊन आली आणि खूप सारे रील्स आणले मी. आणि हे वेळेवर ब्लाऊज आणलं त्यामुळे याचा रील्स घरी अवेलेबल असेल मे बी थोडं थोडं, तर थोडे थोडे तुकडे मिळाले मला, ज्यामध्ये माझं ब्लाऊज आता कंप्लीट होईल असं मला वाटते. 2-3 मिळाले मिळते जुळते. आणि हे बघा आता आंघोळ करून आला ना अंशू, तर टावेलसुद्धा घरातच ठेवला त्यांनी. मी आता उन्हात जाऊन टाकून येते बाहेर. आणि इतकी ऊन झाली ना, एवढ्या वाजताच 11 वाजताच असं होते कडक ऊन आणि बाहेर निघावंसं वाटत नाही. मग नंतर कट करायला बसली ब्लाऊज, अंशू चिवडा घेऊन आला, आम्ही चिवडा खाल्ला सोबत. आणि आता वाजले आहे संध्याकाळचे 5. 5 वाजेपर्यंत माझं सगळे कामं होऊन ब्लाऊज कंप्लीट झालं आहे. हे बघा अल्बोच्या खाली थोडंसं स्लीव झालं, स्लीवला तर नाही लावलं. आणि हे प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि बॅक ओपन आहे, फ्रंटला हुक्स नाही लावल्या कारण नेटची साडी आहे, नेटचंच ब्लाऊज आहे, सेम कलरची साडी आहे त्यांची.
आणि याला डोरी लावली, डोरी सो मी याची कापडची बनवून लावली आणि नेटचे लटकन लावले त्याला आणि बटन वगैरे लावायचे आहे, कारण आता 6 वाजता ती येऊन उतरल्यानंतर घ्यायला येतो अशी म्हणत होती, तर त्याला पूर्ण तयार करून ठेवावं लागेल मला. काय ना वेळेवरचं ब्लाऊज म्हटलं तर थोडी काळजीनं करावं लागते आणि दुसऱ्या दिवशी द्यायचं असलं तर काही काळजी नसतो, तो मी करून ठेवते. आणि सगळे कामं झाल्यानंतर, शिवून झाल्यानंतर मी म्हटलं ऑइलिंग करते मशीनचं, पण नंतर आठवलं की ती आली ना ब्लाऊज घ्यायला, जर ढिलं भीट वगैरे काही झालं तर मग आणखीन मशीन चालवताना ब्लाऊजला ऑइल लागेल. सो मी आवराआवर करायला लागली. ही माझं कॅनव्हास आहे जे मी गडे डिझाईन करायला यूज करते. सगळे रील्स खाली पसारा पडून राहतो आणि कॅनव्हास बसवासाठी प्रेस वगैरे लागते मला, सो प्रेस पण खालीच पडून होती. सगळे आवराआवर करून बाहेरचं झाडझूड करायची असते. संध्याकाळचा वेळ लगेच जातो, दिवसाचा वेळ आणि संध्याकाळचा वेळ आला की खूप पुन्हा झाडझुडीला लागा. आणि ती कस्टमर येऊन गेली आणि ब्लाऊज नेलं तिने आणि ही माझी वेळेवर आज संध्याकाळची माझीवाली कमाई आहे 300 रुपये. आणि स्वतःची कमाई 200 असो, 300 असो, 100 असो, काहीही असो, खूप छान वाटतं जेव्हा स्वतःची कमाई हातात येते. आणि तेच माझे 300 रुपये माझ्या हातात आल्यानंतर मला खूप छान वाटलं. माझा हे मेकअपचं सामान, हे पसारा मी म्हटलं खूप दिवसाचा सेट करतो, बॉक्सेस आणून घरी आहे पण ते होत नाही करणं. आणि मग नंतर मला तहान लागली, म्हटलं बाबा चला स्वयंपाकाला लागते, पहिले मी पाणी पिऊन घेते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी आली, त्यासाठी त्याआधी मी हॉटपॉटमध्ये बघते की आधीच्या चपात्या काही आहेत, तर 4 चपात्या ऑलरेडी माझ्याकडे होत्या. तर बघूया आता काय बनवते तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.